कृष्ण हरी मंडळी, तर आज आलो आहे आम्ही मम्मी पप्पांच्या घरी आणि इथे येणार आहे दिंडी. तर दिंडीचा सेवा म्हणून जेवण वगैरे ठेवलेलं आहे. तर पहा, आमचा छोटा वारकरी आदू इथे तयार झालेला आहे. जय बाप्पा कर, जय शंकर मन, जय शंकर कर. हा, तर आदूनी जय शंकर केलेला आहे आणि आता चालू आहे तयारी दिंडी.
दिंडीजवळ आली की तिला आणण्यासाठी आपल्याला जावे लागते. जसं कोणी नाही घरी पाहुणा येणार असला तर आपण त्याची आतुरतेने वाट पाहतो, तसंच दिंडीलाही घरी आपल्या स्वागतासाठी घेऊन येण्यासाठी आपल्याला थोडंसं जावं लागतं व घेऊन यावे लागते. तर आता चाललो आहे.
झाले आता पाहू द्या मुख कमळा, सोडा सुख आता पाहू द्या मुख कमळा. झाले गोळा मुनी अवघे, झाले गोळा मुनी अवघे.
आता दिंडी खूप घराजवळ आली आहे, तर आम्ही थोडं पुढे येऊन दिंडीच्या स्वागतासाठी रांगोळी वगैरे काढून घेतली.
ते सुरेश शेठ गायकवाड नगरसेवक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा श्रीफळ घेऊन गणेश गायकवाड सोहळ्याच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. तसेच हरिभक्तीपरायण कैलासवासी अर्जुनराव फुलसौंदर यांच्याकडे आणि दिंडीचं प्रस्थानाला प्रत्येक वर्षी ते राहायचे, आता ते आपल्यामध्ये नाही, म्हणून त्यांच्या चरणी या ठिकाणी दिंडीचे येऊन श्रीफळ घेऊन स्वागत करत आहेत. श्रीफळ घ्या ना. अहो, शिंदे महाराज इकडे या. शिंदे महाराज इकडे या. मुखाला राजू शेट्टी इकडे या.
जाताना घेऊन.
आईने विनेकरी वगैरे त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांची पूजा वगैरे करून घेतली व सर्वांनी त्यांचे दर्शन घेतले.
येताना दिंडीमध्ये जायचं असेल.
आईने विनेकरी वगैरे त्यांचे पाय वगैरे धुवून त्यांची पूजा वगैरे करून घेतली व सर्वांनी त्यांचे दर्शन घेतले.
येताना दिंडीमध्ये जायचं असेल.
आईने विनेकरीला घाला, अगोदर.
भगवान की जय, मौली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सावता महाराज की जय, श्रीपाद बाबा की जय, गोपाल गणपती बाप्पा मोरया. शांततेने जेवण करा. प्रत्येक वर्षी भोसले आखाडा अमोल फुलसुंदर यांनी आपल्याला ताई महाराज गारुडकर नेमाने ताई या ठिकाणी यांनी आणि या महाप्रसादाचा नियोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे केलेलं आहे, म्हणून त्यांचं सुद्धा या ठिकाणी दिंडीच्या वतीने कोटी कोटी स्वागत आहे. पांडुरंग परमात्मा त्यांना भविष्य आयुष्य सुख समृद्ध.
थोडे जण राहिले, काळं काळं करून देता.
अरे बंद हा, झाले ना, परत बसल्यावर देते ना असं नाही.
हाती मोठे नाडा, हाती मोठे नाडा.
मळा विठ्ठल पायी गोयला गळा.
भवानी केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा.
भवानी केला मळा विठ्ठल पायी गोयला गळा.
भवानी केला मळा विठ्ठल पायी गोविला.
आमची माळी जात आमची माळी.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
हॅलो. एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ट्रॅक्टर बघ, ट्रॅक्टर.
हॅलो, दोन लाईन करा, दोन लाईन.